Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपलाचा पदार्थ जे दिसायला जेवढा खमंग, खुसखुशीत आणि छान आहे तेवढाच तो चवीलासुद्धा खूप छान आहे आणि विशेष म्हणजे अतिशय पौष्टिक आहे. याच्यातून तुम्हाला फायबर, प्रोटीन, कॅल्शियम सगळं काही मिळणार आहे आणि मुलांच्यासाठी तर खूपच छान आहे. मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. आणि या पदार्थाचं जर तुम्ही प्रीमिक्स बनवून ठेवलं तर त्याच्यापासून तुम्ही आप्पे, घावणे, आणखीन डोसा, इडली हवे ते पदार्थ तुम्ही बनवून खाऊ शकता. आणि रोजच्या रोज तुम्हाला सकाळी मस्त असं प्रोटीन, कॅल्शियम आणि फायबरने भरलेला नाश्ता जर मिळाला तर क्या बात आहे. चला तर मग आता रेसिपी बघूयात. आता इथे आपण ही एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तुरीची डाळ कमी घेतली आहे कारण त्याने ॲसिडिटी होते. आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे, एक वाटी सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी अख्खे हिरवे मूग घेतलेले आहेत, एक वाटी मटकी घेतली आहे. तुम्हाला हवं तर हिरवे चणेसुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि आता दोन वाटी मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. इथे तुमच्या आवडीचे आणखीन कुठल्या डाळी किंवा कडधान्य असतील ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी आता एक टीस्पून जिरं घातलेलं आहे, एक टीस्पून धने घातलेत, अख्खे धने घातलेले आहेत आणि पंधरा वीस काळे मिरे घातलेले आहे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचे आणि मिक्सरला याची पावडर करून घ्यायची किंवा तुम्ही हे जास्त बनवलं तर चक्कीवरती जाऊन दळूनसुद्धा आणू शकता. तर आता हे छान आपलं तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही हवे ते पदार्थ करून खाऊ शकता. तर आजचा पदार्थ बनवण्यासाठी मी इथे ते पीठ घेतलं आहे, एक वाटी पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुमच्याकडे बारीक जाड कुठला असेल तो तुम्ही घेऊ शकता. एक वाटी गाजर घेतलं आहे आणि छानपैकी मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि तीन ते चार चमचे मी दही घेतलेलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा हळद पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या सगळ्या भाज्यासुद्धा घालू शकता. मी इथे गाजर किसून घातलेलं आहे, तुम्ही हवं तर याच्यामध्ये बीट पण घालू शकता, काकडी किसून घालू शकता. आता थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला पुढे मी दाखवते. हे पहा, थोडं थोडं करून मी पाणी याच्यामध्ये घातले. हे पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी ही अशी हवी. आता हे आपल्याला एक दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटांनी मग झाकण काढून घेतलं आहे मी आणि आता हे छान पुन्हा हलवून घेते आहे. हे पहा, आणि आता याच्यामध्ये मी एक पॅकेट इनोचं घालते.
इनो घातल्यानंतर इनो ॲक्टिवेट होण्यासाठी मी त्याच्यावरती अगदी एक टीस्पून थोडंसं पाणी घालते, म्हणजे इनो ॲक्टिवेट होतो. आणि आता छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे खूप मस्त असं हा आपला नाश्त्याचा पदार्थ तयार होतो. तुम्ही नक्की करून बघा, मुलांना तर अगदी आवडेलच आणि मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी पण खूप छान आहे. आता आपलं बॅटर तयार झालं आहे. इथे मी एक खोलगट अशी प्लेट घेतली आहे, त्याच्यावरती तेल स्प्रे करून घेतलं आहे. तेल व्यवस्थित असं प्लेटला लावून घ्यायचं आहे. खोलगट प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे डोस्याची प्लेट असेल ती घेतली तरी चालेल. आणि आता प्लेटमध्ये मी काळे तीळ घातलेले आहेत संपूर्ण प्लेटवरती आणि नंतर त्याच्यावरती आपण हे जे बॅटर तयार केले ते घालायचं आहे. बॅटर घातल्यानंतर प्लेट अशी टॅप करायचे, म्हणजे बॅटर सगळीकडे सारख्या प्रमाणात पसरलं जातं. आणि वरून पुन्हा असे छानपैकी तीळ घालायचे आहेत. तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर पांढरे तीळ घातले तरी चालतील आणि तीळ नाही घातले तुम्हाला आवडत नसतील तरी चालेल. आता आपण वड्या उकडून घेतो किंवा ढोकळा ज्या पद्धतीने वाफवून घेतो अगदी तशाच पद्धतीने हे आपल्याला वाफवून घ्यायचे. मी खाली पातेल्यात पाणी ठेवले, त्याच्यामध्ये एक कढी ठेवली आणि पुन्हा वरती त्याच्यावरती मी ती प्लेट ठेवली आणि एक वीस मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. वीस मिनटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी सुरी घातली, बॅटर चिकटलं नाही सुरीला, म्हणजे आपलं हे तयार झालेलं आहे. थंड झाल्यानंतर मग आपण हे असे छानपैकी त्याचे पीस तयार करून घ्यायचे. आता तुम्हाला हवं तर तुम्ही ढोकळ्याप्रमाणे चौकोनी पीस पण तयार करून घेऊ शकता किंवा हे असे त्रिकोणी पीससुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. हे पहा किती व्यवस्थित छानपैकी हे आपलं पीस निघत आहेत, म्हणजे हे आपलं छानपैकी वाफवून झालेलं आहे. तर आता हे आपण पीस तयार करून घेतलेले आहेत, ते मी आता बाजूला ठेवते. आता गॅसवरती मी एक पॅन ठेवले, त्याच्यामध्ये तेल थोडंसं स्प्रे केले. तेल स्प्रे केल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी घातली आहे आणि कढीपत्ता घातला आहे आणि तीळ घातलेत. पांढरे किंवा काळे तीळ तुमच्याकडे जे असतील ते वापरा. आणि आता त्याच्यामध्ये हे जे आपण पीस तयार करून घेतले ते त्याच्यात तेलामध्ये थोडेसे खरपूस असे फ्राय करून घ्यायचे. डीप फ्राय वगैरे करायचे नाहीत किंवा खूप जास्त असं तेल घालून फ्राय करायचे नाहीत. जस्ट असं त्यांना थोडंसं खरपूसपणा येईल एवढंच ते तेल त्याच्यात घालायचं. आणि पुन्हा वरून असं तेल स्प्रे केलं आहे. एक पाच मिनटांनी पुन्हा हे असं उलटं करायचं आहे. खालून छान खरपूस असं ते फ्राय झालं आहे. आता दुसऱ्या बाजूने मी हे फ्राय करायला ठेवले. हे पहा, हे दोन्ही बाजूने आपलं छान फ्राय झालं, एकदम खुसखुशीत लागतं हे. आणि चवीला जर म्हणाल तर एकदम भारी चव आहे याची. आणि पौष्टिक तर म्हणाल तर आता तुम्ही तर बघितलंच आपण कुठल्या कुठल्या डाळी घातल्यात आणि सगळ्या डाळी किती पौष्टिक असतात. तर असा हा पौष्टिक नाश्ता जर तुम्ही खाल्लात तर दिवसभराची चिंता नाही. तर आता हा असा छानपैकी आपला पदार्थ तयार झालेला आहे. तो आपण हिरव्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा इडली डोशासाठी जी चटणी करतो त्या तशी चटणीसुद्धा तुम्ही करू शकता. तर हा आपला पदार्थ कसा झालेला आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करायचं आहे आणि रेसिपी माझ्या चॅनलवरची तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी.